महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष घडवला जातोय, महाराष्ट्रासाठी ही धोक्याची घंटा आहे, असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज नाट्य संमेलनाच्या व्यासपीठावरून केलं. महाराष्ट्र एकसंघ राहू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र तरीही आपण गाफील आहोत, ही दुर्दैवी शोकांतिका आहे, असंही राज ठाकरेंनी यावेळी प्रकट मुलाखतीत सांगितलं.
मध्ये मी सांगितलं होतं की समजा आता या कोणाला पत्र लिहायचं, त्यांना काही ईमेल नाही, फोन नाही, कोण माहिती काही का चौकोनामध्ये दिशा देणारे म-, म-, छत्रपती शिवाजी महाराज देखील महाराष्ट्रातनं गेले, बाबासाहेब आंबेडकर देखील इथूनच गेले, ज्योतिराव फुले देखील इथूनच गेले, टिळक देखील इथूनच गेले. आज तो महाराष्ट्र जर समजा कुठेतरी सगळ्या ठिकाणी चाचपडत असेल तर मला असं वाटतं ही धोक्याची सूचना आहे, धोक्याची घंटा आहे. आणि जातीपाती आणि असल्या फालतू गोष्टींमध्ये आपण बरबटून जाण्यापेक्षा उ-, उत्तर प्रदेश, बिहार आणि या भागाची काय अ-, अवस्था झाली आहे आपण बघू शकता. आणि आज पण जे काही महाराष्ट्रामध्ये जातीचं सगळं चालू आहे आता, मराठी विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध हे, ह्याच्या विरुद्ध ते, हे हे नाही करत आहेत, हे कोणीतरी करवतंय, हे काहीतरी घडतंय, हे समजत नाही आपल्या लोकांना, पण हे कोणीतरी करवतंय. हा महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी सगळे प्रयत्न करतायत आणि आम्ही गाफील आहोत. ही महाराष्ट्राची दै-, दुर्दैवी शोकांतिका आहे आज. या सगळ्या परिस्थितीमध्ये विचार करा, जर आपल्याकडे कलावंत नसते, चित्रकार नसते, शिल्पकार नसते, कवी नसते, लेखक नसते, कलाकार, बाकीचे चित्रपट कलाकार असतील, नाट्यक्षेत्रातले कलाकार असतील, गायक असतील, ही मंडळी जर समजा नसती, या देशात कधीच अराजक आलं असतं. आज आपल्या बा-, बाजूला असलेल्या पाकिस्तानची अवस्था आपण बघतो. आज ह्या सगळ्या तुम्हा लोकांमध्ये हा देश गुंतून पडला, तुमच्यावर त्यांनी प्रेम करतो, तो प्रेम करत आला, तो गुंतून पडला, म्हणून या बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं.
वा.